नमस्कार. माणूस म्हटलं की संकट आलेच. देव संकट निर्माण करतो आणि देवच संकटांना तोंड देण्याची ताकद देत असतो. शारीरिक कष्ट आणि आजार हे दैहिक संकट असते. दैवी संकट म्हणजे कल्पना नसताना देवाने आणलेले संकट. भौतिक संकटे म्हणजे वस्तू आणि वासना यांच्यामुळे आलेले संकटे. नाना प्रकारची संकटे लोकांवर येत असतात. कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला वैवाहिक जीवनात आनंद वाटत नाही, कोणाला मूल होत नाही, एखाद्याला नोकरी लागत नाही, कोणाला नोकरीत सतत साहेबांच्या शिव्या खाव्या लागतात, काहींना व्यापारात अडचण येतात, कोणाला आजार, कोणाला भूतबाधा. संकटांना तोंड देता देता माणसं भ्रमिष्ट आणि दिशाहीन होतात. गणपतीची संकष्टी साधना हा संकटावरील उपाय आहे. गणपती विघ्नांचा नाश करतो. संकष्टी साधनामुळे सफलता मिळते. या साधनासाठी काही गोष्टी लागतात. सिद्ध गणेश यंत्र म्हणजे काय? तांब्याचे तांबण, कुंकू किंवा केशर, तुपाचा दिवा, अक्षता, फुलं, धूप, अगरबत्ती. नंतर मंत्र म्हणावा. ओम गम गौरी सुताय संकट हरणाय नम फट. मन एकवीस माळा हा मंत्र म्हणावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्नान करावे, पिवळे वस्त्र धारण करावे, घरात ईशान्य दिशेला बसावे, जिथे स्वच्छता आणि शांतता असेल. आसनावर बसायचं, पूर्वेला तोंड करायचं, चौरंग किंवा पाट आपल्यापुढे मांडायचा, त्यावर पिवळे कापड अंथरावे, कुंकवाने किंवा केशराने स्वस्तिक चिन्ह काढावे. गणपतीच्या मूर्तीला पंचामृत स्नान घालावे. स्वस्तिक चिन्हावर मूर्ती ठेवावी. तुपाचा दिवा लावावा. मूर्तीला हळद कुंकू फूल व्हावे. धूप दीप लावावा. एकवीस माळा जप करून झाल्यावर एकशे आठ वेळा हवन करावे. हवन सामग्रीसाठी काळे मोहरी, लवंग, काळी मिरी याचा उपयोग करावा. सिद्धी गणेश यंत्राला प्रणाम करावा आणि सर्व विधी झाल्यानंतर पूजा सामुग्री वाहत्या पाण्यात अर्पण करावी. त्याचे फळ म्हणून संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थ.